नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mi Kokani Darshan. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आत्ता आलेलं आहे सध्या ओरीमध्ये, राहुलदाच्या घरी आलेलं आहे. तर आत्ता सकाळ सकाळी लवकर उठलेलं आहे आणि आता उठलेलं आहे, माझ्या आधीच उठले, मी उशिरा थोडं उठलो. निखिलदा आणि राहुलदा आधीच उठून गेलेत, बाहेर असतील. तर आजचा ब्लॉगसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा, काय मजा मस्ती धमाल असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये.
मी तुमच्या आधी उठलो.
तुमच्या आधी उठला होता. परत झोपला.
मग इथे खेकडे शिजवतात आहे मस्त सकाळ सकाळी.
मला काय म्हणे, मला खेकडा केलेला, आमची खेकडा झाली.
<laughs>
डेंगीवर डेंगी टाकतो. हां,
हा, मला डेंगा टाक.
राहतील तेवढेच ठेवणार आहे, बाकीचं नाही. राहतील तेवढेच ठेवणार आहे मी आतमध्ये.
राहतील सगळ्या.
नाही राहणार.
मजा नाही राहणार मग, मसाला लागणार ना.
मग कसं नाही होणार जास्त.
कापलेले आहेत त्या आधी टाका असे.
हा.
कापले कापले.
चहा, पुरी चाय आणि याला काय म्हणतात, पापडी.
काय म्हणतात मला खाऊन झाला आणि पापडी.
पापडी.
आमच्या ना शाळेत ना वनभोजन होतं एक दिवस. आम्ही चौथीला पापडी दिली आणि पाव किलो मला. आणि खेळा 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 प्लास्टिकची पिशवी असायची, खेळा खेळायच्या नादात आणि ती पापडी जो फास आमच्या पिशवीतनं ना होल पडली आणि खेळा खेळायच्या नादात जो कधी पापड्या सगळ्या पडल्या ना रस्त्यावर तो बदला नाही. लय मुडा होता माझा, लय बेकार. पापड्या आवडायच्या.
आत्ता आलेला आहे जाकादेवीत आणि बाप्पा हेअर सलून मध्ये आलेला आहे. निखिलदाचे केस कापताय, बारीक करून टाकाव शार्प. हिरो हिरो रे आता.
तर केस बिस कापून झालेले आहेत, आता निघालेलो आम्ही. आलेलो आहे आता इथं गहू टाकलेले आहेत सुकायला, पत्रावळ्याने स्प्राईट घेऊन आलेला आहे. बाकी जेवायला बसले वाटते आम्हाला सोडून. हां, भारी आहे ना, असं कापलेलं आहेत.
अरे आपला खाली काय कुठं आहे?
मला नमस्कार. आता मी झोपतो. आज माझा गुरुवार ना, कोणाला शुक्रवार. शुक्रवारचं मी काहीच बोलत नाही.
तर तुम्ही आज 7 समुद्र पार करून इकडं आलात आहे.
हो, आठवा समुद्र.
आठवा आहे.
हम्म.
आता धावत राहिली इकडंच काय.
ओके, म्हणजे मोजायला आता चुकलं. आता ते एकदा आमच्याकडे आलास ना, येतच राहणार.
हं. की येतच जाणार तू. हं.
होय, मस्त की खेकड्या आहेत. हा हा, काल पकडलेल्या. या जेवायला, भाकऱ्या आहेत गरमागरम, भात आहे.
हे उपवास आलाय, उपवास आलाय, खरंच उपवास आलाय, खरंच उपवास आलाय.
उपवासवाला तिकडं आहे.
तुझा नाव करेक्ट घेतलाय
ताटं वाढून झाले आहे.
हा, परफेक्ट परफेक्ट.
हितेश आणि मनीष. आणि खमंग असा सुगंध सुटलेला आहे कष्टाच्या खेकड्या.
पाय स्वल्पाटलायत काल.
दाखव पाय, मला नाही काय आला.
काय पण सांगताय.
राहुल झालाय, राहुल झालाय,
शप्पथ, हा बघ,
बघ पायाला लागला बघ.
राहुल झालाय.
माझा बघ.
मला खरंच नाही काय आला.
माझ्या पण लागली.
शप्पथ काय आणणार
तर या सरकारने जेवायला
रेटावतो.
रेटाव रेटाव सगळं उठ, दुनिया उठले आहे तरी पण हा उठत नाही. किती खाल्ला ना तुम्हाला दाखवतो. एवढा डीक घातला नाही पुढ्यात डोंगर.
डिरेक्टर नंतर.
रील शूट चालू आहे इथं निखिलला आणि हितेशला, म्हणजे हित्यादा हित्यादा भावड्यादा, काय नाव, हजार नाव आहेत. इथे रील शूट करताय आता. हा शेतात आला.
काय केलं काय शेतात येऊन?
मोबाईल आटला, मी वेपर खायला.
हे पोरांनो, अरे आपल्या इथे साप आला. अरे आपल्या खोपडीची
नाही.
हे पोरांनो, अरे आपल्या इथे साप आला. अरे खोपडीची ना चला ये.
सावळा माझ्यावर भेटणार नाही.
हा बरं झालं, एवढा बरं झाला रे, एवढा बरं झाला रे.
एवढा एवढा बस.
तू डॉक्टर आहे, आता इकडे येणार रे.
अरे धावतो, आम्ही धावतो.
आता खरा लाव. निघालेलं आहे आता मालगुंडला जायला शुभमदाकडे. मस्त आहे की काय प्लॅन आहे, काय नवीनच सगळं. चला तीनच घे मालगुंड. आता आलेलं आहे शुभमदाच्या घरी फायनली. भाई कसा आहेस?
मजेत.
केळ्याचे वेपर्स तुम्ही खाऊ नका, रिस्क घेऊ नका. आता स्प्राईट आहे, तुम्हाला पाणी वाटत असेल पण पाणी नाही, थंडगार स्प्राईट आहे. त्याचबरोबर केळ्याचे वेपर्स.
घेऊन यायचं कोणतरी झाला एवढ्या लांबचा प्रवास.
पहिला आणली तर संपलंय, परत आता माझ्यासाठी आणला नाही.
झाले तुला.
हे मोठ्या पोराने खायचं नसतंय. शुभमदाच्या घरातून निघालेलं आहे आता नदीवरती जाण्यासाठी. बाकीचे सगळे सोंडे पुढे गेलेले आहेत. लोकेशन वरती आलेलं आहे आणि याच्या मागे पण आलेलो होतो आम्ही पोहायला. आणि बघा, ज्याप्रमाणे मुंबईच्या swimming पूलमध्ये निळंशार पाणी असतं, त्याचप्रमाणे ते कसं पाणी लादी असते ब्ल्यू कलरची, म्हणून ते निळं निळं दिसतं. परंतु हे पाणी बघा, काय लादी नाही काय नाही, परंतु पूर्ण पाणी निळं शार दिसतं, एकदम भारी शुद्ध पाणी मस्त आहे की. तर ही खरी कोकणातली मजा आहे आपली, पोहण्याचा आनंद घ्यायचा इथे मस्त आहे. पूर्ण तळ दिसतो इथे, उंच पाणी आणि पूर्ण तळ दिसतो, इतकं शुद्ध पाणी या ठिकाणी, खरंच भारी वाटतंय. तर सगळेजण पोहणार आता, बुचकालणार मस्त पाण्यात काय कडाकवादी.
ए कुठे गेला कुठे? ए टाका, ए टाका.
फोटो पण काढ गप्पा ह्याच्यात मोबाईल मध्ये.
थांब थांब इकडे बघ.
तर पाणी एक नंबर आहे, पोहायला मजा येते. इथून पाणी उडी टाकायची मजा वेगळी आहे मस्त की बघा. इथून डायरेक्ट खाली निळसर पाणी. हा अशी बरोबर. तर आता आपण जाऊया. 1 2 3 स्टार्ट.
पाठवली नव्हती
हा कसं वाटलं?
मस्त.
एक नंबर.
तुला मी पाठवली होती रील राख्या बघ.
हा काहीतरी सिरियस डिस्कशन चालू आहे दोघांचं.
एडिटिंगला भारी पडतं, एडिटिंगला मस्त पडतं.
नमस्कार मंडळी,
काय म्हणताय?
कुठल्या चॅनलचं नाव काय आपल्या?
आमच्या चॅनलचं नाव आहे,
बालवाडीत हे टाकू शकतो तो कुठेतरी.
तुझ्या चॅनलचं सांग, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं नाव आहे सुमित तारे फोटोग्राफी. त्यामध्ये मला ड्रोनचे व्हिडिओ, वेडिंगचे व्हिडिओ, परत कोकणातले व्हिडिओ सर्व बघायला भेटणार आहेत.
त्याचबरोबर
ए हा बघा बोलते माझ्या चॅनलचं नाव आहे.
माझे नाव सुमेध सुधाकर तारवे. मी मुक्काम हातखंबा तारवेवाडी इथे राहतो.
पाण्यातच खाली काय दिसत तेव्हा म्हटलं दिसत का नाही पाण्याच्या खाली काय
आता उचलवलं का
चिमी माती.
उडालो.
कोकण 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 कोकण, निळशार पाणी आणि सगळे इकडे बसले ते बघा, इकडे बसलेत. आता इथून परत जायचं खाली.
टाटा टाटा.
आता खाली येत ना, दाखवतो पायाला माझ्या चावता येत दाखवतो.
तर आता जाऊया पोहत मस्त की. पाणी बघ कसलं आहे, निळं निळं. तुम्हाला दाखवतो. मासे बघा कसं खातायत, पायाला मासे बघा कसं खातायत. तर आता पोहत तिकडून पोहत जाऊया खाली. तिकडे बसले सगळे. भारी रे, दाखवतो तुला आतमध्ये.
ते नाही पण खाली जात नाही जास्त तो.
मस्त मस्त वाटतं, एक नंबर. पाण्याच्या खाली गेल्यावरती ना भारी वाटतं, कॅमेऱ्यात एक नंबर वाटतं, जबरदस्त. कैसा लग रहा है?
बढ़िया लग रहा है.
<laughs>
मड्डू मासा. ज्यानं तुझी व्हिडिओ केला नाही ना.
आहा, चला भारी मजा येते. पाणी पण मस्त आहे भारी, आणि सोबत मित्र, त्यात पोहण्याचा आनंद आणि भारी वाटते. तर इकडे आहेत शांत निवांत आणि संत <laughs> विष्णुदेव इकडे आहेत, विष्णुदेव.
दर्शन नाही दाखव, दर्शन नाही दाखव. हे दे मला दे आता, ये जरासं.
तर तो मासे दाखवतो.
ए, दे जरा, ये मला पण दे. आता बोललास व्हिडिओ नाही काय करीत.
भूक लागल्याने वर्रा पाव आणले आता. वर्रा पाव मस्त आहे की रेट्टावया पेट्टावया गरमागरम वडापाव आहेत. तर आत्ता आलेला इथं नाश्ता करायला जरा संध्याकाळी बसलेलं आहे सगळे आम्ही इथं नाश्ता करायला आलेला. वडापाव खाऊन झाले, आता बासुंदी चहा गरमागरम या प्यायला बासुंदी चहा. तर भाऊ निघाले आता, चल
हे धोका तरी हे धावतोय जातो आहे.
चौकात जाय चांगली मीटिंग कर.
भावा,
बाय बाय, भेटू परत उद्या.
चला चौकात हो, चल चौकात जा, पोचल्यावर फोन कर.
जा खिडकीतला.
हा, आजचा व्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की सगळे मित्र एकत्र मिळून आम्ही गेलो होतो पोहायला मस्तपैकी आणि निळशार पूर्णपणे पाणी होतं. आणि हे फक्त कोकणातच, हा आनंद फक्त कोकणातच. निसर्गरम्य वातावरण वगैरे खूप भारी वाटलं, एक नंबर मजा आली खरं तर असं. तर मित्रांसोबत असे दिवस काही घालवले पाहिजेत, अशा काही आठवणी साठवून ठेवल्या पाहिजेत आणि ते आयुष्य आम्ही जगतोय खरंच स्वतःला भाग्यवान समजतोय आम्ही. आणि असे चांगले मित्र आमच्यासोबत संगतीला आहेत. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.